Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अजित पवारांवर टीका करण्याची सुदर्शन चौधरींची लायकी नाही, पात्रता नाही- रुपाली पाटील ठोंबरे ऑन अजित पवार. महायुतीत नको. निवडणूक होईपर्यंत कुणीही चकार शब्द काढला नाही. निवडणूक झाल्यानंतर ज्यांची लायकी नाही असे लोक उपमुख्यमंत्री अजित पवारांना बाहेर काढा असं वक्तव्य करू लागलेत. भाजप असं बोलणाऱ्यांवर कारवाई करणार का नाही? भाजपने कारवाई केली नाही तर आम्ही जशास तसे उत्तर देऊ. सुदर्शन चौधरीची लायकी नाही, पात्रता नाही, त्याला लोकांचा जनादर नाही.
भाजप, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुती म्हणून लोकसभेला निवडणुकीला सामोरे गेले. निवडणूक होस्तोपर्यंत कुणीही चकार शब्द काढला नाही, परंतु निवडणूक झाल्यानंतर ज्यांची लायकी नाही, पात्रता नाही अशी व्यक्ती डायरेक्ट माननीय अजितदादांना महायुतीतनं बाहेर काढा असं जे वक्तव्य करतं, याच्यावर मला भाजपला विचारायचं आहे की ज्या लोकांना जनादर नाही असे तुमचे जे पदाधिकारी, कार्यकर्ते वाटेल ते उचलली जीभ लावली टाळ्यासारखे बोलतात, त्यांच्यावर तुम्ही कोणती कारवाई करणार आहात? त्यांना तंबी देणार आहात की नाही? कारण का अशा कार्यकर्त्यांनी माननीय अजितदादांबद्दल वक्तव्य करावं हे अत्यंत लाजिरवाणं आहे. मुळामध्ये जर भाजप त्यांना तंबी देणार नसेल, कारवाई करणार नसेल, तर यापुढे जे काही वक्तव्य त्यांनी केले त्याला आम्ही अजितदादांचे पदाधिकारी, कार्यकर्ते जशास तसे अत्यंत वाईट भाषेमध्ये उत्तर देऊ, हे लक्षात ठेवावे. तो कोणतरी भाजपचा सुदर्शन चौधरी म्हणून पदाधिकारी आहे, त्याला कोणताही अधिकार नाही, त्याची तेवढी लायकी नाही, पात्रता नाही, लोकांचा जनादर नाही आणि तो खुशाल माननीय उपमुख्यमंत्री, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याबद्दल जे वक्तव्य करतोय त्याचा तो जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो. आणि भाजपनी अशा ज्या काही पक्षाच्या त्यांच्या मीटिंग होतात त्याच्यामध्ये ही लायकी नसलेली लोक जी काही बरगळ ओकतात त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा याच्या पुढे आम्हीही आमचं तोंड सोडलेलं दिसेल.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.